शहापूर तालुक्यातील वन विभागाच्या तसेच मालकीच्या जागेतील डोंगरांना विनवा लागण्याची मालिका दरवर्षीप्रमाणे सुरूच आहे. डोळखांब धसई वनपरिक्षेत्र हद्दीतील बऱ्याच ठिकाणी वन विभागाच्या जाग्यांवर मुंबईच्या धनिकांनी अतिक्रमण केलेले असतानाची तक्रार करूनही वन विभाग जागची हलत नाही. तर यावर कहर म्हणजे आता डोळखांब तसेच धसई वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या प्रत्येक वन परिमंडळाच्या हद्दीतील वन विभागाचे मालकीचे तसेच खाजगी मालकीचे वनपट्ट्यांना आग लागून डोंगरदर्या काल्याकुट्ट झाले आहेत. काल तर डोळखांब वनपरिक्षेत्र कार्यालयाच्या मागील डोंगरालाच आग लागल्याचे पाहायला मिळाले. यावेळी एकही कर्मचारी हजर नसल्याचे कळाले. मात्र रोजच डोंगराला आग लागत असल्याने यामध्ये वन्यजीव तसेच जनावरांचा चारा खाक होत आहे. यावर आग लागू नये म्हणून जालरेषा घेणे किंवा प्रतिबंधात्मक कामासाठी लागणारा लाखो रुपये खर्च प्रत्यक्षात केला जात नाही. तसेच आगीचे खरे कारण काय असू शकते, तर वन विभागाकडून करण्यात येणारी वृक्ष लागवड प्रत्यक्षात केली जात नसल्याने हे पाप झाकण्यासाठी तर आग लावली जात नसावी असे तर्कवितर्क लढविले जात आहेत. याबाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सखोल चौकशी करून कारवाई करण्याची देखील मागणी होत आहे. तसेच प्रबोधनपर कामासाठी खर्चाची तरतूद होणे देखील महत्त्वाचे आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.